आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय झालेला आणि आता त्याची अंमलबजावणी करणं हा विषय त्या ठिकाणी प्रलंबित आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शासनाकडनं अनुदान मिळवण्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतो आहोत आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर त्याला निश्चितपणे यश मिळेल. परंतु मामा, त्याचा जे नियम आहे, मी फक्त नियमाची माहिती देतो, म्हणजे माझं मत आहे असं मी बोलत नाही, परंतु त्याचा नियम असा आहे की कर्मचारी बांधवांना जर वीस टक्के त्या ठिकाणी त्या शाळेला, संस्थेला मान्यता मिळालेली असेल तर नियम असा बोलतो की ऐंशी टक्के उर्वरित पगार त्या बांधवांचा, भगिनींचा हा संस्थेने दिला पाहिजे. म्हणजे मी फक्त नियम सांगतो, तो नियम काही मी केलेला नाहीये.